फिरतीचा वनवा उरी पेटला मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत की सावित्री सकाळी सकाळी झोपेतून उठते आणि रूमच्या बाहेर जायला निघते. रूममधून बाहेर जात असताना तिचा पाय अडकतो. पाहते तर काय, तिथे खाली भाचा झोपलेला असतो. जेव्हा सावित्री भाच्याला बघते तेव्हा ती खूपच खुश होते. तिला काय करू आणि काय नको असं होतं. सावित्री भाच्याला म्हणते, अरे तू कधी आलास? तेव्हा भाचा म्हणतो, मी पहाटे आलो. सावित्री त्याला विचारते, तू फोन का बंद करून ठेवला होता? भाचा म्हणतो, मी बाच्या बाजूला बसलो होतो, त्यामुळे मी माझा फोन बंद करून ठेवला होता. नंतर मी ठरवलं पहाटेच्या पहिल्या बसने निघायचं. सावित्री त्याला म्हणते, तू तर म्हणाला होतास की तू आता येणार नाही. भाचा म्हणतो, पण मॅडम तुम्ही पण म्हणाला होता ना मला तू जा म्हणून. आपण कामाशी खूप इमानदार आहोत आणि शब्द पाळला नाही तर मी कोल्हापूरकर कसला. नंतर भाचा आपली गादी आवरून ठेवतो. सावित्री मनातल्या मनात म्हणते, तू खूप वेगळा आहेस रे, बाकी सगळं सोडलं तर माणूस म्हणून तू खूप ग्रेट आहेस. सावित्री आणि भाचा कारखान्यात जातात तेव्हा फडके त्यांना म्हणतो, तुम्ही काही टेंडरबद्दल विचार केलाय का? तेव्हा सावित्री त्याला विचारते, कसलं टेंडर? फडके म्हणतो, मी विद्याधर साहेबांना सगळं सांगितलं होतं, ते बोलले होते की तुम्ही परत आल्यानंतर मी त्यांच्या कानावर घालेल. असं मीच तुम्हाला सांगतो मॅडम, आपल्या कवटे भैरव गडातून एक नवीन हायवेचा प्रोजेक्ट मंजूर झालाय. काही करून तो टेंडर आपल्याला मिळालाच पाहिजे. मी हे सगळं विद्याधर साहेबांना सांगितलं होतं. सावित्री फडके यांना म्हणते, ते विसरले असतील सांगायचं, त्यांची आणि माझी निवांत अशी भेटच झाली नाही. ते देखील गडबडीत होते. पण खूप बरं झालं फडके, तुम्ही योग्य वेळी सगळं मला सांगितलं. काही झालं तरी आपण ते टेंडर मिळवूया. नंतर भाचा आणि सावित्री कारखान्यातून घरी जायला निघतात. तेवढ्यात तिथे पोलीस येतात. सावित्री पोलिसांना विचारते, काही माहिती मिळाली का त्या मारेकऱ्यांबद्दल? तेव्हा पोलीस म्हणतात, हो तेच सांगायला आलोय. तुम्ही जे फोटो मला पाठवले होते ते दोघंजण सुप्रसिद्ध असे सुपारी किलर आहेत. याआधी देखील त्यांनी असे बरेचसे कारनामे केले आहेत. मोठमोठ्या सुपाऱ्या घेतात ते लोक. त्यातील एकाचं नाव आहे व्यंकय्या आणि दुसऱ्याचं नाव आहे रेड्डी. तेवढ्यात भाच्याला एक मेसेज येतो. त्या मेसेजमध्ये त्याला ब्लड रिपोर्ट आलेला असतो. तेव्हा भाचा त्याच्या टोनमध्ये म्हणतो, आला. पण सावित्री वेळ मारून नेते आणि म्हणते, अर्जुन काय झाला? तेव्हा भाचा म्हणतो, सावित्री आपण जे माझं रक्त तपासायला दिलं होतं त्याचा रिपोर्ट आला. तेव्हा सावित्री ते रिपोर्ट बघते आणि पोलिसांना म्हणते, साहेब हे रिपोर्ट तुमच्या टीमला लवकरात लवकर फॉरवर्ड करा, कारण यामध्ये अर्जुनच्या रक्तात कोणीतरी झोपेचं औषध मिळवलेलं आहे, ज्यामुळे तो हॉटेलमध्ये पोहोचल्यानंतर पूर्ण वेळ नशेत होता. तेव्हा भाचा पोलिसांना म्हणतो, आम्ही जेव्हा हॉटेलमध्ये गेलो होतो तेव्हा आम्हाला एक welcome drink दिलं होतं, त्यात काहीतरी मिसळलेलं असू शकतं, कारण मी ते पिलो होतो. तुमचा डाऊट खरा आहे सर, हॉटेलमधील कोणीतरी या प्लॅनमध्ये नक्कीच सामील आहे. त्यांचं हे बोलणं विश्वंभर मामा ऐकत असतो, पण लांब असल्यामुळे त्याला काहीच ऐकू येत नाही. नंतर विश्वंभर मामा विद्याधरला जाऊन सांगतो की पोलीस सावित्रीकडे आले होते, त्यांचं काहीतरी बोलणं चालू होतं, पण मला ते व्यवस्थित ऐकू आलं नाही. पुढे विश्वंभर मामा म्हणतो, त्या हॉटेलच्या वेटरचं काय करायचं, तो सापडला तर मग? तेव्हा विद्याधर म्हणतो, मामा तू त्याचं टेन्शन घेऊ नकोस, त्यांनी आपल्या दोघांपैकी कोणालाही पाहिलेलं नाही, पण त्या बलरामने त्याचं तोंड नसेल दाखवलं तर काही नाही जाणार. इकडे सावित्री भाच्याला म्हणते, त्याने आपल्या दोघांना welcome drink दिलं होतं, पण फक्त तुझ्या ड्रिंकमध्ये गुंगीचं औषध मिसळलं, याचा अर्थ त्यांना फक्त मलाच मारायचं होतं, तुला मारायचं नव्हतं, कारण त्यांनीच तुला आणलेलं आहे. भाचा सावित्रीला म्हणतो, मॅडम हे अर्धवट सत्य आहे, तुम्हाला मारून या आरोपाखाली त्यांना मला अडकवायचं होतं. बरं झालं त्यांचा प्लॅन सक्सेसफुल नाही झाला.
नाहीतर तुमचा फोटो भिंतीवर आणि मी फासावर लटकलो असतो. मॅडम, तुम्हाला माहीत आहे याच्या मागे तो विश्वंभर आणि बलराम आहे. त्या दोघांना हाना दोन चार, मग बघा कसे बोलतात ते. सावित्री म्हणते, नाही करू शकत आपण ते, कारण मला माहीत आहे हे डोकं त्यांचं नाही, याच्या मागे दुसराच कोणीतरी मास्टर माइंड आहे. भाचा म्हणतो, ती म्हातारी तर नसेल ना या मागची मास्टर माइंड? नाही नाही, म्हातारी नसेल. नंतर भाचा घरातील एकेकाची नावं घ्यायला लागतो. भाचा जेव्हा विद्याधरचे नाव घेतो तेव्हा मात्र सावित्री खूपच चिडते आणि त्याची कॉलर पकडते आणि म्हणते, विद्याधर दादाला सख्या भावापेक्षा जास्त मानते मी. तर मित्रांनो, प्रीतीचा वनवा वरी पेटला मालिकेचा आजचा भाग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि मराठी मालिकेंचे अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Bhidu या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.